नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा आणि व्रत कसं करावं, उपवास कसा धरावा, कधी सोडावा, महाशिवरात्रीच्या व्रताचं महात्म्य, निश्चित काळ याबद्दल संपूर्ण माहिती समजून सांगणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर धार्मिक आणि आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी गुरुस्वामी या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी पहा, प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद्य चतुर्थीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून अतिशय प्रसिद्ध आहे. महाशिवरात्र हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. शंकर हे महायोगी, अतुल पराक्रमी असून सुद्धा ते त्यागी विरागी असे आहेत. ते स्मशानामध्ये वास करतात. पार्वतीसारख्या लोकोत्तर विश्वसुंदरीसोबत जगावेगळा संसार सुद्धा करतात. जीवनाच्या दोन्ही बाजूंकडे सारख्याच दृष्टीने पाहावे आणि त्यात रस घेण्याची परंपरा अखंडित राहावी अशा दूरदृष्टीने अशा देवांचे महात्म्य आपल्या पूर्वजांनी परंपरेनुसार जागृत ठेवलेले आहे. यंदा दोन हजार सव्वीस वर्षामध्ये महाशिवरात्री नेमकी कधी आहे, तिचे महत्त्व, मान्यता याबद्दल आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकांची प्राप्ती, शिवांशी तादात्म्य, मोक्ष इत्यादी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. चतुर्दशी दोन दिवसांमध्ये विभागलेली आहे. तर बघा, ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा कालनिश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. आपल्या भारत देशामध्ये शिवपूजन करण्याच्या अनेक पद्धती रूढ आहेत. त्यामध्ये भगवान शिवशंकरांना लोटाभर पाणी अर्पण करणे ही पद्धत जगजाहीर आहे आणि ही पद्धत अतिशय साधी सोपी मानली जाते. आपल्याकडे एकही वस्तू नसेल पूजेसाठी किंवा भगवान शिवशंकरांची पूजा करण्यासाठी आपण फारसा वेळ देऊ शकत नसलो तरी आपण फक्त मनोभावे एक तांब्याभर पाणी जरी शिवलिंगावरती अर्पण केलं तरी पण भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. शिवोपासना सर्व राज्यांमध्ये केली जाते. अगदी प्राचीन काळी म्हणजेच वैदिक काळापासून शिवांचं महात्म्य वर्णित केलेलं आहे. वेगवेगळ्या काळी शिवशंकरांना भिन्न नावाने संबोधले असले तरी या देवतेचे स्वरूप आणि महत्त्व हे चिरंतन राहिले आहे. Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी शिवशंकर म्हणजेच महादेव हे ग्रामदैवत आहेत. त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. अनेक ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त जत्रा देखील भरतात. श्री शिवलीला अमृत हा ग्रंथ अतिशय प्रभावी ग्रंथ आहे, तेवढाच तो प्रसिद्ध सुद्धा आहे आणि या ग्रंथामध्ये महाशिवरात्रीचे महत्त्व खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. त्यातल्या त्यात शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय विशेष प्रभावी असल्याचा सगळ्यांचा अनुभव आहे. शैव मताच्या अनुयायी भाविकांमध्ये शिवलीला अमृताला बरंच महत्त्व आहे. हा जो ग्रंथ आहे तो परंपरागत श्रद्धाधिष्ठ आहे, हे सुद्धा तेवढेच खरं आहे. ग्रंथाची भाषा अतिशय सुबोध आहे. त्यात दिलेल्या कथा मनोरंजक आहेत आणि या कथा आपल्याकडे बऱ्याच काळापासून रूढ आहेत. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगताना शिवलीला अमृताच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सर्व प्रकारचे मोठमोठे पर्वणीकाळ शिवरात्रीवरून ओवाळून टाकावे अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. या दिवशी त्रिकाल पूजा, मंत्र, स्तोत्र पठण तसेच शिवनामाचा जप केला जातो. तो अपार पुण्यकारक ठरतो. गंधर्व ऋषीमुनी हे सर्व शिवरात्रीचे व्रत करतात असा निर्वाळा दिलेला आहे. भगवान शिवशंकर ही देवता आहेत, ती सर्व प्रकारच्या लोकांना आकर्षित करणारी आहेत. या देवतेकडे अधिकाधिक भक्तांचे लक्ष जावे, भगवान शंकराची उपासना सर्वत्र वाढावी अशा सदहेतूने हे महाशिवरात्रीची महिमान सांगितले जाते. महाशिवरात्रीचे प्रकार किती सांगितले गेलेले आहेत याची माहिती आपण घेऊया. तर महाशिवरात्रीचे व्रत हे कसे करावे याविषयी तपशीलवार विवेचन विविध ग्रंथातून आपल्याला आढळत असतं. त्यामध्ये नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार सांगितलेले आहेत. यापैकी महाशिवरात्र ही सर्वश्रेष्ठ शिवरात्र मानली जाते. दररोजची रात्र ही नित्य शिवरात्र, शुद्ध चतुर्थीची रात्र ही पक्ष शिवरात्र, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीची रात्र ही मास शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. आता महाशिवरात्रीचे व्रत कसं करावं याबद्दलची माहिती सांगते. बघा, माघ वैद्य त्रयोदशीला एक वेळेस भोजन करून राहावे. म्हणजेच काय, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आपल्याला फक्त दिवसभरातच जेवण घे करता येणार आहे. एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर आपण आपल्याला उपवासाच्या सुरुवातीला तयारीला लागायचं आहे. तसंही आपलं जे दररोजचं जेवण आहे म्हणजे सकाळचा नाश्ता आपण करू शकतो, दुपारचे जेवण करू शकतो, पण संध्याकाळचं जे जेवण आहे तर ते सूर्यास्ताच्या पूर्वीच घ्यावं किंवा सूर्य मावळण्याच्या आधीच आपल्याला घ्यायचं आहे अशी मान्यता देखील आहे आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलंच आहे असं समजलं जातं. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी रात्रीपासूनच उपवास धरला असं त्यामध्ये आपण ग्राह्य धरू शकतो किंवा गृहीत धरू शकतो. आणि त्रयोदशीच्या दिवशीपासूनच आपल्याला उपवासाला सुरुवात होते. त्यानंतर रात्री तर आपण झोपतो आणि मग ज्या दिवशी प्रत्यक्ष चतुर्दशी आहे म्हणजेच महाशिवरात्र आहे त्या दिवशी सकाळी आपण अंघोळ वगैरे करून सूर्यदेवांना अर्घ्य देतो, व्रताचा संकल्प करू शकतो. आणि मग आपल्याला हे जे व्रत आहे किंवा महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तो पूर्ण दिवसभर करायचा आहे, रात्री देखील करायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपण तो उपवास सोडू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण एकादशीचं व्रत करतो ते संपूर्ण चोवीस तासासाठी करतो, म्हणजेच एकादशीच्या सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत आपण हे व्रत करत असतो. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. स्नान शिवपूजनद्वारे आपल्याला हे व्रत पूर्ण करायचं आहे. उपवास, पूजा, जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की ताई आमच्या देवघरामध्ये शिवलिंग नाहीये किंवा आमच्याकडे ते ठेवण्याची परंपरा नाहीये, आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करायची किंवा मंदिरामध्ये सुद्धा या दिवशी प्रचंड गर्दी असते, मग शिवलिंगाचे दर्शन होणं कठीण असतं, लांबूनच कुठेतरी आपल्याला पाया पडून मग निघावं लागतं. तर समजा आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची असेल तर शिवलिंगाचे जे काही
स्नान आहे, अभिषेक असतो तो करायचा असेल तर तो आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर बघा, तुमच्याकडे शिवलिंग ठेवण्याची परंपरा नसेल तर तुम्ही या दिवशी तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवू शकता. त्याच्यावर पाण्याचा, दुधाचा अभिषेक तुम्ही करू शकता. म्हणजेच आता मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग आपण जेव्हा बनवतो तेव्हा अगदी थोडंसं म्हणजे चमचाभर पाणी, चमचाभर दूध किंवा चमचाभर पंचामृत असं आपल्याला अर्पण करता येतं. जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तर मंदिरामध्ये शिवलिंग हे भव्य असतात, मोठे असतात, तर तिथे आपण तांब्याभर पाणी अर्पण करू शकतो किंवा पंचामृत वगैरेचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेकसुद्धा जास्त प्रमाणामध्ये करू शकतो. तर बघा, पण इथे आपल्याला अगदी थोड्या थोड्या पदार्थांचा वापर करून अभिषेक करता येईल. तुम्हाला जास्त वेळ देणं शक्य नसेल किंवा आरोग्याच्या काही समस्या असतील तर तुम्ही फक्त एक तांब्याभर पाणी त्या तयार केलेल्या मातीत किंवा वाळूच्या शिवलिंगावर अर्पण केलं, त्यानंतर शिवलिंगाला भस्म, चंदन आणि गंध आपण लावू शकतो. त्यानंतर बेलपत्र व्हायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचे फूल व्हायचं आहे आणि आपण शिवलिंगाला धूप दीपानी तसेच कापुराच्या आरतीने ववाळून तीन टाळ्या वाजून नमस्कार करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे किंवा आपण हर हर महादेव असंही म्हणू शकतो आणि भगवान शिवशंकराची आरती करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करता येईल. आणि समजा तुमच्याकडे घरातच शिवलिंग असेल तर त्याचाही पूजा तुम्हाला करायची आहे, अशाच पद्धतीने करू शकता. आणि ज्यांची खूप दिवसापासून शिवपिंड घेण्याची इच्छा आहे, बऱ्याच दिवसापासून विचार चालू आहे की शिवलिंग घ्यायचं आहे पण आज घेऊ का, तर बघा असं काहीतरी तुमचं होतंय तर महाशिवरात्री ही अतिशय प्रभावी अशी तिथी आहे.
ती स्थिती महात्म्यसुद्धा जेवढं वर्णन किंवा सांगावं तेवढं कमीच आहे. आणि तिच्या नावातच काय आहे, महाशिवरात्री म्हणजे मोठी शिवरात्री. तर या दिवशी तुम्ही शिवलिंग घेतलं तरीही चालेल, तुम्ही दगडी शिवलिंग घेऊ शकता, पितळाचे घेऊ शकता किंवा आपलं जे काचेचं राहतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता तरीही चालेल. जे शिवलिंग तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. सगळ्याच जे महत्त्व आहे तर ते त्यांच्या त्यांच्या परीने चांगलंच आहे. जेव्हा आपण शिवलिंग घेतो त्याच्यानंतर म्हणजेच घरी आणल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता समजा तुम्ही महाशिवरात्रीच्या आधी शिवलिंग घेतलेलं आहे तर जोपर्यंत तुम्ही त्याची स्थापना करत नाहीये तोपर्यंत ते उघड्यावर ठेवू देऊ नये किंवा तुम्ही काय करायचं आहे, एक डबा घ्यायचा आहे, त्यामध्ये धान्य भरायचं आहे, तांदूळ भरायचा आहे तरीही चालेल. त्या तांदळात डब्यामध्ये तुम्हाला ते शिवलिंग ठेवून द्यायचं आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ते शिवलिंग तांदूळातून काढून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, नंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करा आणि त्याचा अभिषेक झाला की पंचामृताने किंवा दुधाचा अथवा दह्याचा अभिषेक तुम्ही त्याच्यावरती करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला शांत राहायचं नाही किंवा मुकं राहायचं नाही. त्यावेळेस तुम्हाला सतत आपल्या मनामध्ये भगवान शिवशंकरांचं नामस्मरण जे आहे तर ते करत राहायचं आहे आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ असं शिवलिंग धुवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्यात शेवटी पुन्हा तुम्हाला पाण्याने शिवलिंगाला स्नान घालायचं आहे आणि नंतर ते आपण कपड्याने स्वच्छ पुसून एका ताटामध्ये स्थापना करून घेऊ शकतो. त्यानंतर शिवलिंगाला आपण बेलपत्र, पांढऱ्या रंगाचे फूल, भस्म, चंदन हे सगळं अर्पण करून एखादं फळ देखील वाहू शकतो. आणि लक्षात घ्या, आपल्याला उपवास असतो, देवाच्या नावाने देवाला उपवास नसतो, त्यामुळे तुम्ही उपवासाच्या व्यतिरिक्त निगत दुसरे जरी अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून ठेवले तरीही चालेल. दही भाताचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता, फळ ठेवू शकता किंवा एखादा गोड पदार्थ तयार करून तोही शिवलिंगाच्या समोर नैवेद्य म्हणून ठेवला तरीही चालेल. लक्षात घ्या, शिवलिंगाला आपण या दिवशी जो नैवेद्य अर्पण करतो तो आपल्याला नंतर प्रसाद म्हणून खाता येणार नाही. जर आपल्याला तो प्रसाद म्हणून खायचा असेल तर आपण काय करायचं, नैवेद्य थोडा वेळ शिवलिंगाच्या तिथे उघडा ठेवायचा आहे, नंतर आपण तो झाकून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उपवास सोडतो तेव्हा आपल्याला तुळशीतल्या शालिग्रामांपाशी न्यायचा आहे. जर श शालिग्राम असतील तरच तुम्ही हा पर्याय करू शकता किंवा ही कृती करू शकता. ज्यांच्याकडे शालिग्राम नसतील त्यांनी मग तो नैवेद्य गाईला खाऊ घातला तरीही चालेल किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घातला तरीही चालेल. स्वतः मात्र तो प्रसाद म्हणून ग्रहण करू नका. मात्र त्यांच्याकडे शालिग्राम आहे मग त्यांनी काय करायचं आहे, तो झाकून ठेवलेला नैवेद्य दुसऱ्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुळशीतल्या शालिग्रामांना दाखवायचा आहे आणि मग शालिग्रामांना दाखवल्यानंतर आपण तो नैवेद्य जो आहे तो तो प्रसाद म्हणून खाऊ शकतो, अन्यथा नाही. तर बघा, घरी जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला या गोष्टी करता येणार आहेत. शिवलिंगावर आपण ऊसाच्या रसाचा तसेच नारळ पाण्याचा देखील अभिषेक करू शकतो. पण लक्षात घ्या, कोणतं नारळ पाणी घ्यायचं आहे, वापरायचं आहे. तर बघा, शहा नारळ म्हणून आपण जो नारळ पाणी पितो त्या नारळाचं पाणी तुम्हाला घेऊन यावं लागेल आणि मग तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण करू शकता किंवा त्याचा अभिषेक करू शकता. मात्र आपलं जे पक्कं नारळ असतं ज्यामध्ये खोबरंही असतं, मग आपल्याला मनात विचार येऊ शकतो की आपण शिवलिंगाच्या समोर तिथे ते नारळ वाढवू म्हणजे फोडू आणि मग ते पाणी शिवलिंगावर सुद्धा वाहू आणि त्याचं जे खोबरं असतं ते शिवलिंगाच्या समोर ठेवू, बाकी आपण प्रसाद म्हणून खाऊ. पण शिवलिंगावर आपण अशा प्रकारे नारळाचा पाण्याचा अभिषेक करत नाही, कारण असं जे नारळ असतं ज्यामध्ये खोबरंही असतं तर ते नारळ मुळातच शिवलिंगाच्या समोर वाढवत नाहीत, म्हणजे फोडत नाहीत. आपण अख्खं नारळ त्याच्या तिथे अर्पण करू शकतो. तर बघा मंडळी, ते नारळ आपण तिथे ठेवू शकतो, फक्त फोडू शकत नाही. शिवलिंगासमोर नारळ वाढवत नसल्या शिवलिंगावर आपण अजून कोणकोणत्या पदार्थांचा अभिषेक करणं शुभ मानलं जातं? तर पहा, दूध, दही, तूप, मध, साखर अशा वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक आपल्याला शिवलिंगावरती करता येतो. त्याची फळंसुद्धा वेगवेगळ्या प्रकार आपल्याला मिळतात किंवा पुण्यफळदायी हे पदार्थ मानले जातात. तसेच धान्यामध्ये आपण अख्खे अख्खे तांदूळ म्हणजेच अक्षदा तसेच गहू, काळे तीळ, पांढरे तीळ, मूग, जवस अशा देखील पदार्थांचा अभिषेक करू शकतो. अभिषेक करणं म्हणजे काय, तर ती जी गोष्ट असते किंवा तो जो पदार्थ असतो तो शिवलिंगावर वाहणे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगावर या पदार्थांचा देखील अभिषेक करता येतो. शिवलिंगाला आपण पांढऱ्या रंगाची फुलं वाहतो. पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे त्यांना. त्यामध्ये बघा, सुवासिक फूल किंवा सुवास नसलेले पांढऱ्या रंगाची फुलं आपण शिवलिंगावरती वाहिली तरीही चालतं. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल वाहणं देखील शिवलिंगावर अतिशय शुभ मानलं जातं. आता धोत्रा हा विषारी असतो, पण यामागे एक उद्देश आहे की आपल्याकडं ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या निघून जाव्यात, आपल्या आपल्याकडे जे वाईट गुण आहेत ते निघून जावे या अर्थाने आपण तो विषारी धोत्रा शिवलिंगावर अर्पण करायचा असतो, जेणेकरून आपल्यामध्ये जे काही तमगुण आहे ते निघून जातील आणि आपण एक चांगला माणूस, चांगली व्यक्ती म्हणून तिथून बाहेर पडू. तर ज्यांना कुणाला वाईट व्यसन असेल, त्यांना सुटता सुटत नसेल किंवा तुमच्यामध्ये फार नकारात्मक आलेले आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा आजारपण आहे, ज्या काही गोष्टी तुम्हाला सतावत आहेत तर त्या सगळ्या दूर व्हाव्यात आणि चांगला व्यक्ती किंवा चांगला परिणाम आपल्याला या महाशिवरात्रीच्या पूजेने मिळावा म्हणून तुम्ही धोत्र्याचं फळ आणि फूल हे एकत्रपणे शिवलिंगावर वाहू शकता.
बघा, भगवान शिवशंकरांची पूजा करताना बेलाचं पान, बेलाचं फळ हे देखील आपण वाहतो. त्याचबरोबर आंब्याची पानं, पेरूची पानं देखील वाहिली जातात. शमिनीचं पान देखील आपण या दिवशी शिवलिंगावर वाहू शकतो. विशिष्ट वर्ष व्रत केल्यानंतर त्याचे उद्यापन देखील आपल्याला करता येते. म्हणजे तुम्ही बऱ्याच दिवसांपासून महाशिवरात्रीचे व्रत करताय, आता तुम्हाला ते व्रत निघत नाही किंवा उपवास करणं शक्य होत नाही, तर इथून पुढे जर तुम्हाला हा उपवास करायचा नसेल तर तुम्ही त्याचं उद्यापन देखील करू शकता. आणि उद्यापनामध्ये काय करायचं असतं आपल्याला, तर अन्नदान करायचं असतं. अन्नदानामध्ये आपण गरजू व्यक्तींना खाण्यापिण्याच्या काही वस्तू जरी दान केल्या तरीही चालतं. जर अशा पद्धतीने भगवान शिवशंकरांची पूजा व्रत हे अतिशय सोपं आहे. आता दुसरी गोष्ट ही उपवासामध्ये काय खायचं काय नाही खायचं, तर बघा, उपवासामध्ये आपण फळ खाऊ शकतो, म्हणजेच फलहार करू शकतो, उपवास करू शकतो. महाशिवरात्रीला आपल्याकडे साबुदाण्याची खिचडी, कवटाची चटणी, त्याचबरोबर खजूर हे खाण्याचं फार महत्त्व दिलं जातं.
ऊसाचा रस देखील या दिवशी पिला जातो. पण आपल्याला आपल्याला इतर व्रताप्रमाणे जसं की एकादशी असल्यावर आपण भगरीचे देखील पदार्थ खात असतो, पण आपल्याला या महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये भगर खाता येणार नाहीये, त्याच्यामुळे भगरीचा समावेश या व्रतामध्ये चुकूनसुद्धा करू नका. काही ठिकाणी असं मानलं जातं की महाशिवरात्रीचा उपवास आहे किंवा भगवान शिवशंकराची व्रत वैकल्य आपण करतो, त्यामध्ये आपल्याला मिठाचे पदार्थ खायचे नसतात. एकतर गोड पदार्थ की उपवास चालतात, ते खाऊन आपल्याला उपवास धरायचा असतो. काहीकडे अशीही मान्यता आहे की महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये आंबट पदार्थ खाल्ले जात नाही. तर बघा, असं काही नाही आहे, आपण साबुदाणा खिचडी देखील खाऊ शकतो, नेहमीप्रमाणे बनवून त्याच्याबरोबर बटाट्याचे पदार्थ खाऊ शकतो, फळं खाऊ शकतो, उपवास धरू शकतो. आणि बघा, आपल्या याच्यामध्ये भगर खायची नाही आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. जास्त तेलकट वगैरे पदार्थ आपण या दिवशी खाणं टाळा. उपवास केल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे, त्यामुळे उपवास आहे मग खूपच तळलेले पदार्थ खायचे नाही आहेत, या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. जसं की आपल्याला सहन होतं आणि उपवास म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला पोटाला आराम द्यायचा असतो, मग त्याचा फायदासुद्धा नंतर आपल्याला शरीरासाठी चांगला होतो. तर हा उपवास आपल्याला उपवासासारखाच केला तर नक्कीच आपल्याला शरीरावर देखील त्याचा खूप चांगल्या पद्धतीने परिणाम दिसून येईल. तर पहा, महाशिवरात्रीच्या काळामध्ये उपवास, जागरण इत्यादी गोष्टी नकळत घडल्या तरी व्यक्तीचा उद्धार होतो अशी लोकांची श्रद्धा आहे. आता बघा, आपण महाशिवरात्रीच्या निश्चित काळाबद्दलची माहिती जाणून घेऊया. या काळात निश्चित काळ किंवा निश्चित काळ या नावाने ओळखलं जातं.
आणि या निश्चिता काळ असतो तो महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये अत्यंत महत्त्वाचा काळ म्हणून ओळखला जातो. जो व्यक्ती या निश्चिता काळामध्ये भगवान शिवशंकरांची मनापासून पूजा करतो किंवा त्यांची आळवणी करतो, विनवणी करतो, त्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होऊन प्रत्यक्ष भगवान शिवशंकर अशा व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा दिवसा पूजा करालच, पण निश्चिता काळामध्ये जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला महाशिवरात्रीचं पूर्ण फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, यंदा रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दोन हजार सव्वीस महाशिवरात्री आलेली आहे. बाकीच्या व्रतांमध्ये आपण काय करतो, पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानतो आणि तीच व्रताची पा प्राचीन परंपरा आहे. परंतु एकमेव महाशिवरात्री हे असं व्रत आहे की या व्रतामध्ये निश्चित काळाचं महत्त्व आहे. या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केलं जातं. म्हणजेच काही दिवसाच्या पूजेपेक्षा रात्रीच्या पूजेला हे जास्तीत जास्त महत्त्व इथे आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिलं जातं. रात्रीचे समान पंधरा भाग केल्यानंतर त्यापैकी आठवा भाग जो येतो तो म्हणजे निश्चिता काळ होय. जेव्हा अनिश्चिता काळ कृष्ण चतुर्दशी म्हणजेच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात चौदावी तिथी असेल तिला शिव शिवरात्री असे म्हणतात. माघ महिन्यात या शिवरात्रीस विशेष महत्त्व असल्याने तिला महाशिवरात्री असे म्हणतात. यंदा म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये पंधरा फेब्रुवारी उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटे ते एक वाजून अठरा मिनिटे या काळामध्ये निश्चित काळ आहे. तर या काळामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची मनापासून होईल तितकी सेवा करायची आहे. महाशिवरात्रीच्या विविध कथा आणि मान्यता काय काय सांगतात ते आपण जाणून घेऊया आणि या व्हिडिओमध्ये थांबूया. महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेकला अन्यसाधारण असे महत्त्व आहे. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावाने शिवांची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. काही कथानुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याचा दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. हे ऋण फेडण्याचे दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर काही कथानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी या दिवसाला जलात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्रीचा महिमा अतिशय मोठा असल्याचे या निमित्ताने सांगितलेले आहे. तसेच शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवरती अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्रीचा म्हणून साजरा केला जातो असं देखील म्हटलं जातं. तर मंडळी, तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती सांगितले आहे, त्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्यक्ष पूजा विधींचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. तोपर्यंत तुम्ही आपले बाकीचे सुद्धा महाशिवरात्रीचे व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला कशी वाटली ही माहिती मला तुमच्या कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये.